पूर्णा येथील शिवसेना संपर्क कार्यालयात आढावा बैठक संपन्न. शिवसेना पक्षाच्या वतीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी पूर्णा शहरातील शिवसेना संपर्क कार्यालय येथे शिवसेना पक्षनिरीक्षक हरीश शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख माधवराव कदम, महिला जिल्हाप्रमुख जनाताई मुंडे, उपजिल्हाप्रमुख एकनाथ लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाश कराळे, शहराध्यक्ष विशाल किरडे, युवा शहर प्रमुख अंकित कदम यांच्यासह परिसरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आहे, जे काम करतात आहे, माझी लाडकी बहीण योजना, तीन सिलेंडर गॅस वर्षाला मो हे मोफत देण्याचा आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफी करण्यासाठी त्यांनी सर्व हे आता आम्हाला एक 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 नगरसेवकांना सर्वांना पाठवलेलं आहे, एक एक विधानसभा वाईज. त्यासाठी मला पण आढावा इथून घ्यायला सांगितला होता साहेबांनी, तर इथे मी आलो आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अ, गंगाखेड विधानसभा निरीक्षक म्हणून आदरणीय शुक्ला साहेबांना आपल्याकडे पाठवलेले आहे. तर आज आमचे आज गंगाखेड मतदारसंघातील तिन्ही तालुके गंगाखेड, पालम, पूर्णा इथले सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा सेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत ते त्यांची आढावा बैठक साहेबांनी घेतलेली आहे. आणि आणि आढावा बैठकीमध्ये पक्ष संघटना कोणत्या पद्धतीनं काम करायचं, पक्ष संघटना कशी वाढवायची असं मार्गदर्शन आम्हाला साहेबांनी केलेलं आहे. साहेब साहेब विधानसभा पक्षनिरीक्षक म्हणून आलेले आहेत, याचा अर्थ आपण समजून घ्या की साहेबांचं, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं प्रत्येक मतदारसंघावर लक्ष आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये साहेबांनी पक्षनिरीक्षक म्हणून पाठवलेले आहे. त्या मतदारसंघाची अ, पक्षाची बांधणी आणि त्या मतदारसंघाचा अहवाल हे पक्षनिरीक्षक साहेबांना देणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब सर्वांना तर माहीतच आहेत. जसं की घरोघरी छोटाच्या छोटा मुलगा सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना ओळखतो. आतापर्यंत असे कुठलेच मुख्यमंत्री झाले नाही एकनाथरावजी शिंदे साहेबांसारखे. आणि त्यांच्या विचारावर चाल बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे हे मुख्यमंत्री एकमेव आहेत की ते त्यांनी वारसा हक्क त्यांनी चालवला आहे. तर त्यांचे विचार असे घेऊन आपण या ठिकाणी सर्व शिवसैनिक जमलेले आहोत. आणि आज सर्वप्रथम पहिलीच मीटिंग या ठिकाणी शुक्ला साहेबांसोबत आपली पक्षनिरीक्षक म्हणून ते आपल्याला लाभलेले आहेत. आणि आज पहिल्याच मीटिंगमध्ये जास्त काही मी बोलत नाही, पण सर्वांनी शिवसैनिकांनी मन लावून काम करावं आणि ह्या विधानसभेमध्ये फक्त आपला बाणच दिसला पाहिजे आणि बाणच आला पाहिजे एवढी कळकळीची सर्वांना विनंती आहे. सर्वांनी मेहनत करावी. जय महाराष्ट्र.